नमस्कार मंडळी, shreeswamisamarth आपल्यावर सद्गती देत आहेत आणि आपल्या जीवनात सुख, शांती आणि आनंदाचा प्रवास सुरू असो, हेच माझ्या स्वामींच्या चरणी विनम्र प्रार्थना. आजचा दिवस तुमच्यासाठी गोड असो आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या शुभ शक्यतांचा आशीर्वाद मिळो. तर आज मी तुमच्यासोबत दोन हजार सव्वीसच्या मकर संक्रांतीवर आधारित एक विशेष माहिती सादर करणार आहे. सर्वप्रथम दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांती चौदा जानेवारीला येते आणि त्या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. संक्रांतीचा पुण्यकाळ दुपारी रात्रीचे तीन वाजून सहा मिनिटे मिनिटांनी सुरू होईल आणि सूर्यास्तापर्यंत चालेल. या खास दिवशी विविध धार्मिक कृत्यम, दानधर्म आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी शुभ रंगांची साडी आणि बांगड्या घालण्याची परंपरा आहे. खासकरून हिरवा रंग सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आहे, त्यामुळे हिरव्या रंगाच्या साड्या किंवा बांगड्या घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. सध्याच्या संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी किंवा बांगडी घालणे वर्ज्य आहे, कारण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. तसेच देवीने केसराच्या टिळ्याचा वापर केल्याने त्याचा उपयोग आपल्याला करावा असं सांगितलं जातं. आणि मोत्याचे दागिने देखील या दिवशी वर्ज्य आहेत. याव्यतिरिक्त मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे करी दिन असतो. त्या दिवशी शुभकार्य करताना विशेष काळजी घेतली जाते. यंदाच्या मकर संक्रांतीला विविध विशेष नियम आणि प्रथांनुसार पूजा केली जाते. महिलांना साडी, बांगड्या आणि इतर शृंगारिक वस्त्रांचे महत्त्व सांगितले जात आहे. या सणाचा आणि त्यासोबत येणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टींचा अभ्यास केल्याने जीवनातील सकारात्मकता आणि सौभाग्य प्राप्त होईल. चला तर ह्या व्हिडिओमध्ये अधिक माहिती पाहण्यासाठी चुकूनही स्किप करू नका. जर तुमचं चॅनल श्रीकथावर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुमचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. हा व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोचवा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून यापुढेही आपल्या चॅनलवर आपल्याला नवीनतम माहिती मिळत राहील. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ लवकरच आणण्याचा प्रयत्न करतील. आता चला मकर संक्रांतीचा आनंद घेत जाऊ आणि shreeswamisamarth आपल्यावर कृपाळू राहो. जय shreeswamisamarth.